चला, ऑल डिअर माय फ्रेंड्स, सर्वांचं स्वागत आहे आपल्या सेशनमध्ये. ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर असेल अशी अपेक्षा आहे. ठीक आहे. बघा, तलाठी भरतीसाठी जी इम्पॉर्टंट बुक्स आहे ते आपल्याला बघायचं आहे. तलाठी भरतीच्या दृष्टीने आपण जर सगळ्यात पहिले मराठीचा विचार केला पूर्व, तर मराठीमध्ये आपण जर बघितलं तर मोरा वाळंबे सरांचं बुक एकदम बेस्ट आहे. मोरा वाळंबे सरांचं बुक एकदम बेस्ट आहे. यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, सगळ्यात पहिले PYQ करायचे आहे. PYQ चांगले करायचे तुम्हाला, PYQ, ठीक आहे. PYQ चांगले करायचे तुम्हाला. ओके, बघा जास्त, ओके, बघा व्यवस्थित दिसतंय का. त्यानंतर इंग्लिशसाठी तुम्हाला गुप्ता सरांचं ब्लॅक बुक ऑफ व्होकॅबलरी घ्यायचं आहे. ब्लॅक बुक ऑफ व्होकॅबलरी है ना, हे कोणाचं असेल तर गुप्ता सरांचं. ठीक आहे, कारण की जे काय व्होकॅबलरी आलेलं आहे किंवा जे काय व्होकॅबलरी विचारलेलं आहे तुम्हाला एक्झाममध्ये, तर ते या बुकमधून विचारलेलं आहे, लक्षात ठेवायचं आपल्याला. म्हणजे या टाईप, म्हणजे तुम्ही जर या टाईपचं बुक घेतलं किंवा गुप्ता सरांचं बुक घेतलं ब्लॅक बुक ऑफ व्होकॅबलरी म्हणून, तर ते तुम्हाला सफिशियंट असेल व्होकॅबलरी, त्यातून बऱ्यापैकी तुमचं कव्हर होईल. ठीक आहे, येस. त्यानंतर आपण जर GK GSचा विचार केला तर GK GSमध्ये तुम्ही लक्ष द्या, लुसंट पब्लिकेशनचं बुक वापरायचं तुम्हाला. लुसंट पब्लिकेशन, ओके, लुसंट पब्लिकेशनचं एक बुक भेटतं बघा, सामान्य ज्ञान म्हणून भेटतं, एक सामान्य विज्ञान म्हणून. हॅलो, काही दिसत नाही आहे बघा, दिसतंय का आता? ओके, ठीक आहे, दिसतंय आता, चेक करा एकदा. ओके, थोडंसं व्हाईट कॅमेराचं सेटिंग थोडीशी झालेली, चेक केली मी एकदा, है ना. येस, बघा मराठीसाठी तुम्हाला मोरा वाळंबे सरांचं बुक वापरायचं आहे. ओके, आणि त्यामध्ये पण तुम्हाला PYQ चांगल्या पद्धतीने करायचं आहे. त्यानंतर इंग्लिशसाठी black book of vocabulary Gupta सरांचं बुक वापरायचं आहे तुम्हाला. ओके, त्यानंतर GK GSसाठी तुम्हाला लुसंट पब्लिकेशनचं बुक वापरायचं आहे, लुसंट पब्लिकेशन. ओके, राहिला प्रश्न सर मॅथ्स रिझनिंगसाठी काय करावं? मॅथ्स अँड रिझनिंगसाठी तुम्हाला RS Agarwal सरांचं बुक वापरायचं आहे. RS Agarwal सरांचं बुक तुम्हाला वापरायचं आहे. ओके, RS Agarwal सरांचं बुक तुम्हाला वापरायचं आहे. ओके, दिसतंय सगळं व्यवस्थित दिसतंय बघा, है ना, सर्व व्यवस्थित दिसतंय. कन्सेप्ट बघा जे लिहिलेलं मी ते व्यवस्थित दिसतंय, पॉईंट एकदा चेक करा. ओके, येस, है ना. बघा मराठीसाठी मोरा वाळंबे सरांचं PYQचं, इंग्लिशसाठी black book of vocabulary Lucent पब्लिकेशनचं तुम्हाला GK GSसाठी वापरायचं आहे. मॅथ्स रिजनिंगसाठी RS Agarwal सरांचं वापरायचं आहे. आणि राहिला प्रश्न तुमचा तर करंट अफेअरसाठी लक्ष द्या, करंट अफेअरसाठी तुम्हाला अभिनव प्रकाशनचं बुक वापरायचं आहे, अभिनव प्रकाशन. ओके, हे बुक तुम्हाला रेफर करायचे. आता एवढे जर तुम्ही सर एवढे सारे बुक्स जर आपण वाचले, एवढे सारे बुक जर आपण घेतले तर अभ्यास केला तर होईल का? होईल. पण आता जे विद्यार्थी नव्याने तयारी करतायत त्यांना कन्सेप्ट क्लिअर असणं गरजेचं आहे. आपण जर बघितलं समजा तर बघा मॅथ्स रिझनिंग असेल, मराठी असेल, इंग्लिश असेल, त्यामध्ये तुम्हाला बारीक सारीक गोष्टी सगळे क्लिअर कव्हर करावं लागतात. आता तुम्ही जर मागचं PYQ analysis केलं प्रॉपर, है ना, मागचं PYQ जर तुम्ही व्यवस्थित बघितलं तर तुमचं PYQच्या हिशोबानं तुम्ही जर अभ्यास केला TCS पॅटर्ननुसार तर तुमचा सिलेबस बऱ्यापैकी कव्हर होईल. आणि आपण यूट्यूबला सुद्धा काही दिवसानंतर TCSचे जे PYQ झालेले पेपर झालेले आतापर्यंत ते सुद्धा आपण सिरीज स्टार्ट करणार आहोत. ओके, जेणेकरून तुम्हाला काय होईल, त्याचा फायदा होईल. ओके, येस, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. ठीक आहे, तर ही बुकलिस्ट तुम्हाला व्यवस्थित लक्षात ठेवायची है ना. 25 मार्क, 25, 25 आणि 25, म्हणजे टोटल जर बघितलं आपण 100 क्वेश्चन आहे, प्रत्येक क्वेश्चनला 2 मार्क आहे, निगेटिव्ह मार्किंग नव्हती. ओके, निगेटिव्ह मार्किंग होती की तर नाही, निगेटिव्ह मार्किंग आहे की तर सर निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. ओके, निगेटिव्ह मार्किंग नाही आहे है ना, निगेटिव्ह मार्किंग आहे की तर नाही आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. ठीक आहे, चला जे विद्यार्थी यूट्यूब चॅनलला नवीन असेल त्यांनी एकदा लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील.